नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी काय होतं, चिकन खायचं तर असतं, पसारा होतो, वाटण घाटण हे म्हटलं मग कंटाळा येतो. आज आपण कमी साहित्यात कमी मेहनतीत कमी वेळेत चटकदार चिकन बनवणार आहोत. बॅचलर लोकांसाठी हा व्हिडिओ फार उपयुक्त आहे. सुरुवात करूया. तर अर्धा किलो एवढे चिकन घेतले, चिकन साफ करून घेतले, धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. जमेल तेवढं पाणी निथळून घ्यायचं. आता चिकनसाठीचे मसाले पाहूयात. दोन चमचा एवढे लाल मिरची पूड, हे गावरानी लाल तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दीड चमचा एवढे धनेपूड, एक चमचा गरम मसाला, दहा ते पंधरा लसण पाकळ्या ठेचलेल्या, सोबतच अर्धा इंच आल्याची पेस्ट, सो त्यानंतर दीड चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर घेतले इथे दोन लहान आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले, एक बारीक चिरलेला टमाटा आणि मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला, त्यानंतर अर्धा इंच आलं असं किसलेलं आणि मूठभर कोथिंबीर. आता चिकन मुरण्यासाठी घेऊयात. तर यात घालूया आता एक चमचा एवढी हळद, अर्धा चमचा मीठ, त्यानंतर किसून घेतलेले अर्धा ते पाव इंचा एवढे आले आणि सोबतच एक पाच ते सात थेंब लिंबाच्या रसाचे. यापेक्षा जास्त लिंबाचा रस घालू नका. हवं तर पाव वाटी दही घालून एक पंचवीस ते तीस मिनिटं मुरण्यासाठी ठेवा. जास्तीत जास्त अर्धा तास हे चिकन मुरू द्या. आता आपण एक पंधरा ते वीस मिनिटं हे हळद मीठ लिंबाचा रस लावलेलं चिकन मुरू देऊयात. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात घातले एक चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा मस्त असा परतवत राहायचा आहे, जोपर्यंत की तो एकदम ब्राऊन होत नाही, लालसर होत नाही कडेने, तोपर्यंत कांदा परतवून घ्यायचा. आणि कांदा चांगला परतल्यानंतर यात घालूया आता चिकन. नेहमी आपण कांदा थोडासा गुलाबी रंगावरच परतवतो, पण इथे मात्र थोडासा कांदा जास्त लाल होऊ द्यायचा आणि मग चिकन घालायचे. मुरलेले चिकन घातले, बरोबर चिकन एक वीस मिनिटं मुरू दिले. त्यानंतर चांगले परतवून घेतले. सोबतच चिरून घेतलेला टमाटा आणि टमाटासुद्धा मऊ पडेपर्यंत परतवत परतवून घ्यायचं आहे. तर आता यात घालूया चिरून घेतलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि चांगलं चिकन अजून दोन ते चार मिनटं परतवून परतवून घ्यायचं. आता यावर ठेवूया एक खोलगट ताट आणि यात घालूया ताटावर एक ते दीड ग्लास एवढं पाणी, बसेल तेवढं पाणी घालायचं आणि चिकन मध्यम ते मंद आचेवर एक दोन ते चार मिनटं शिजू द्यायचं. आता हे पहा, चिकनला स्वतःचं असं पाणी सुटलं आहे. यात हे ताटावरचं पाणी घालायचं आणि एकदा ढवळून घेऊयात.
गॅस मध मोठ्या आचेवर करून एकदा ढवळून घेतलं आणि आता पुन्हा गॅस असा मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि पुन्हा एकदा खोलगट ताट ठेवून यावर पाणी घालायचं. जेवढं आपल्याला सूप हवा तेवढी ही प्रोसेस एक ते दोन वेळा करायची. मी इथे दोनदा हे पाणी घालून घेते. अजून ताटावरचं पाणी मी यात घातलं तर असं दोन वेळा मी ही प्रोसेस केली. तर आता चिकन पाहू शकता मस्त असं शिजलं. एक पाच ते सात मिनिटातच चिकन आपलं मस्त शिजलं. चिकन घेताना कधीही फ्रेश पाहून घ्यायचं, ताजे म चिकन घ्यायचे. तर हे पहा चिकन शिजले किंवा नाही तुम्हाला चेक करून दाखवते. चिकनचा सूपही मस्त पिवळा धम झाला आणि मस्त घट्टसर आहे. तर हे पहा चिकन चमचा रोवताच अलगद असं वेगळं होतंय. हे पहा मस्त असं चिकन शिजलं आहे आणि अजिबात रबरासारखं दिसत नाही. सूपही मस्त घट्टसर आणि चटकदार झालं आहे. लहान मुलांसाठी, ज्येष्ठ माणसांसाठी हा सूप फार मस्त आहे. आता गॅसवर पुन्हा कढाई ठेवून घेतली. यात घातले दोन मोठ्या चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात दोन ते तीन तेजपत्त्याची पानं आणि जो आपण उभा पातळ चिरून घेतला होता तो कांदा. आवडत नसेल तर तुम्ही पुन्हा यात कांदा नाही घातला तरीही चालेल. जर ग्रेव्ही थोडासा रस्सा थोडासा जास्त बनवायचा असेल तर कांदा घालू शकता. कांदा इतपत लाल करायचा आहे की पूर्ण कांदा कॅरमलाइज झाला पाहिजे, कारण आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत तो रस्सा थोडासा कांद्याचाच होतो. तर मी कांदा असा पूर्ण लालसर करून घेतला आणि यात घातले आता ठेचून घेतलेले आले आणि लसणची पेस्ट. असे ताजे आले लसूण घातले की मस्त रस्स्याला किंवा कुठल्याही भाजीला चवही छान येते. तर इथे मी पंधरा ते वीस लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं ताजंच ठेचून घेतलं. त्यानंतर आता पावडर मसाले घातले, धनेपूड, लाल मिरची पूड, गरम मसाला आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. चांगलं कांद्यामध्ये परतवून परतवून घेऊयात, म्हणजे कांदाही चांगला चुरला जातो, कांद्याचीही आतमध्ये तेलात मस्त असं पावडर मसाला होऊन जातो. तर आता यात सूप घालून घेतले चिकनचे थोडेसे, थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून चिकनचं सूप घालायचं आणि पुन्हा एक तेल सुटेपर्यंत मस्त परतवून परतवून घ्यायचं. फोडणीतच अजून थोडी चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असं हे मिक्स करायचं. कोथिंबीरीच्या ओल्यामुळे अजूनच मस्त तेल आणि सुगंधही येतो. तर हे पहा तेलही छान सुटतं. आता यात तेल सुट मसाल्याला तेल सुटल्यावर यात चिकनच्या फोडी घालून घेऊयात आणि सूपसुद्धा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. हे पहा हा मसाला चिकनला चांगला लागला पाहिजे तोपर्यंत असा मध्यम ते मंद आचेवर मिक्स करायचं आहे आणि चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया पाणी. ज्या कढईत आपण चिकन शिजवून घेतले होते त्याच कढईमध्ये मी थोडंसं कोमट पाणी घालून कढई चांगली ढवळून घेतली आणि ते पाणी यात घातलं. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे आणि जेवढं घट्ट पातळ हवं आहे तेवढा रस्सा बनवायचा. तर ही ग्रेव्ही थोडीशी दाटसरच ठेवायची. तर हे अर्धा किलो चिकन बरोबर एक चार माणसांना पुरेसं होईल. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास एवढे पाणी घालून घेतले. आता मस्त अशी खळखळ उकळी आल्यावर चवीनुसार मीठ एकदा ढवळून घेऊयात आणि ढवळून घेतल्यावर एक मध्य ते मंद आचेवर दोन मिनटं हे चिकन दोन ते तीन मिनटं हे चिकन असं शिजू द्यायचं. गॅस आता बंद करूयात आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त असं गरमागरम चिकन सर्व करूयात. तर हे पहा, चिकनचा रस्सासुद्धा मस्त असा चटकदार झाला आहे. हा चिकनचा रस्सा बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी मस्त लागतो. चपातीसोबत भाताबरोबरही छानच लागतो. तर तुम्ही पाहिलं तर आपण कमी वेळेत कमी साहित्यात आणि कमी मेहनतीत झटपट असं चिकन तयार केलं. अजिबात पसाराही होत नाही. आणि आता मस्त असं चिकन टेस्ट करून पाहूयात. तर हे पहा, चिकनसुद्धा मस्त शिजलं आहे. जॉबसाठी कामानिमित्ताने जे लोक बाहेर राहतात, बॅचलर लोकांसाठीही हा व्हिडिओ फार उपयुक्त आहे. कंटाळा न करता झटपट अशी रेसिपी तयार होते. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.